अहमदनगर जिल्ह्याचे शिक्षण उपसंचालक टेमकर साहेब यांच्या हस्ते ल.ना-होशिंग महाविद्यालयामध्ये माजी विद्यार्थी हुंबे यांनी दिलेल्या विशेष अशा करिअर मार्गदर्शन तक्त्याच्या रूमचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी करिअर संबंधित माहिती तक्त्याचे निरीक्षण करून उपस्थित विद्यार्थ्यांना टेमकर साहेब यांनी मार्गदर्शन केले. जामखेड येथील ल.ना-होशिंग हायस्कूलमध्ये शाळेचा माजी विद्यार्थी ऋषिकेश हुंबे याने शाळेसाठी एक ट्रक भरून विविध विषयांच्या व पुढील शैक्षणिक जीवनमान घडविण्याच्या माहितीविषयी असणारे करिअर चार्ट ल.ना-होशिंग शाळेसाठी भेट म्हणून दिले आहेत. यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणानंतर पुढे काय केले पाहिजे याचे मार्गदर्शन या तक्त्यातून मिळणार आहे. या विशेष गोष्टीचे व तख्ता रूमचे शिक्षण उपसंचालक टेमकर साहेब यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी सर्व आदर्श घेण्यासारखे चार्ट व त्यावरील मार्गदर्शनपर माहिती उपस्थित सर्व मान्यवर पाहुण्यांनी व शालेय शिक्षक व विद्यार्थ्यांनी पाहून अवलोकन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपस्थित मान्यवर श्री टेमकर साहेबांच्या हस्ते सावित्रीबाई फुले व सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच ल.ना-होशिंग शाळेच्या वतीनं शिक्षण उपसंचालक टेमकर साहेब यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी बहुसंख्येने तसेच स्कूल कमिटीचे सदस्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी टेमकर साहेबांनी विद्यार्थ्यांना अधिक मार्गदर्शन केले.
हे करिअर करण्याकरता कोणत्या मार्गाने गेलं पाहिजे या संदर्भात चार्ट इथे लावलेले आहेत आणि हे चार्ट आपलाच विद्यालयाचा विद्यार्थी चिरंजीव ऋषिकेश हुंबे यानं शाळेला परवा एक ट्रक भरून साहित्य पाठवून दिलेलं आहे. विद्यार्थ्याची शाळेच्या प्रती असलेली आस्था, विद्यार्थ्याचं शाळेवर असलेलं प्रेम आणि येण्या येणाऱ्या जी पिढी आहेत, जे तुम्ही आहेत, तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळावं, योग्य रस्ता मिळावा यासाठी माजी विद्यार्थी जे धडपडत असतात तुमच्या भविष्यासाठी, त्यासाठी पाठवलेलं त्यांनी हे प्रदर्शन आहे. आपण सगळ्यांनी शांतपणानं ते पाहायचं आहे.
भरून जाईल तुमचं एवढं पाहून, एवढं साहित्य. जे कोर्सेस कधी ऐकले नव्हते असे सगळे कोर्सेसची माहिती मी फिरवून पाहिले उधरतो. फक्त ते इंग्लिशमध्ये तुम्हाला समजून घ्यावं लागेल. आमच्या वेळेस करिअर वगैरे हा प्रकार, गायडन्स वगैरे हा नव्हतं. म्हणजे दहावी पास, आता सगळे दहावीचे निकाल पाहिल्यानंतर सगळे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मार्क घेणाऱ्याची इतकी संख्या वाढली. त्याच्यापेक्षा कमी मार्क पडले तर असं वाटतं फारच काहीतरी चुकलंय का नाही, असं घरातलं वातावरण सुद्धा तसं होऊन जातं. पण आमच्या वेळेस असं नव्हतं. आम्ही जेव्हा दहावी पास झालो तेव्हा शिक्षक एकमेकाकडे पाहून हसत होते, कसं काय पास झाले. आणि करिअर मार्गदर्शन तर असं होतं, का मी अकरावीला गेलो, आम्ही बारावीला गेलो, बारावी झाली तरी गावातले लोक यायचे, I T आयला फॉर्म नाही भरला का? बीएससी झाल्यावर विचारायचे I T आयला का नाही गेला, I T I form का नाही भरला? मग गावाकडचं मार्गदर्शन असं राहायचं. करिअर मार्गदर्शन म्हणजे काय, त्यांना ठराविक कोर्सेस माहिती असतात, I T I, D Ed college, B Ed एवढंच माहिती. आता परिस्थिती बदललेली आहे. सोशल मीडियावरती नंतर कम्युनिकेशन साधनं वाढली आणि त्यामुळे बरेचसे कोर्सेसची माहिती आहे, पण तरीसुद्धा सगळ्या कोर्सेसची माहिती अजून आपल्यापर्यंत पोहोचलेली नस नसते.
प्रतिनिधी किरण रेडे, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.